मतदानाच्या आश्वासनांचा फटका, बेवनूर–गुळवंची रस्ता पाण्याखाली. बेवनूर ते गुळवंची रस्ता अखेर पाण्याखाली बुडाला. गावकऱ्यांचे संपर्क तुटले, प्रशासन दुर्लक्षित. बेवनूर ते गुळवंची स्टेशनशी जोडणारा मुख्य रस्ता पुराच्या पाण्याखाली बुडाल्याने स्थानिक वाड्या वस्त्यांवरील नागरिकांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. या भागातील दळणवळण सुविधा पूर्णतः ठप्प झाल्या असून वारंवार प्रशासनाकडे केलेली तक्रार आणि निवेदने जाणीवपूर्वक दुर्लक्षित करण्यात आली आहेत. शिंदेवस्ती, काळेलवस्ती, मालमे वस्ती अशा अनेक वाड्यावस्त्यावरील लोक वैद्यकीय, शैक्षणिक तसेच आर्थिक दृष्टीनं मोठ्या संकटात सापडले आहेत. गावकरी वाड्यावस्त्यांपर्यंत पोहोचता येत नसल्यामुळे शाळा कॉलेजेसमध्ये जातो जागताही मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच औषधोपचारासाठी आरोग्य केंद्रापर्यंत जाणं अत्यंत कठीण झालं आहे. या संकटकाळात अनेक आजारपणाच्या प्रकरणांवर परिणाम होत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. प्रशासनाने या समस्येकडे दुर्लक्ष करून गावकऱ्यांच्या जीवावर खेळण्याची पद्धत स्वीकारल्याचा आरोप या भागातील रहिवाशांनी केला आहे. मतदानाच्या आधी आलेल्या लोकप्रतिनिधींनी बेवनूर ते गुळवंची रस्त्याच्या दुरुस्तीच्या वाद्यावर तडा सांगण्यात आला होता. अनेकांनी मला मतदान करा, मी तुम्हाला रस्ता देतो अशी ग्वाही देऊन लोकांचा विश्वास जिंकला होता. तरी ते प्रत्यक्षात त्यांचा शब्द पाळण्यात अयशस्वी ठरलेत. या आश्वासनांची फसवणूक झाल्याचं गावकरी नाराज होत आहेत. लोकप्रतिनिधींच्या या धोकाधडीमुळे स्थानिक जनतेत व्यापक असंतोष निर्माण झाला आहे. गावकरी व वाड्यावस्त्यांवरील लोक प्रशासनाकडे वारंवार निवेदन देत आहेत, पण उपाययोजना होत नाहीत. या परिसरातील रस्त्याचं दुरुस्तीकाम, वाहतूक सोयी आणि इतर मूलभूत सुविधांचं पूर्णतः विसंगतीचं चित्र आहे. त्यामुळे या भागाची सामाजिक आणि आर्थिक स्थिती सतत बिकट होत आहे. संबंधित अधिकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी तत्परतेने या रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि प्राथमिक सुविधांचा वेगाने पुरवठा करावा अशी मागणी गेली दहा वर्षांपासून या भागातील नागरिक करीत आहेत. तसेच भविष्यात अशा अपुऱ्या रस्त्यांवर नियोजित आणि योग्य देखभालीची काळजी घेण्यात यावी अशी लोकांची अपेक्षा आहे.